नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. लासलगाव निफाड येथे उन्हाळ कांद्याची आवक झाली होती एक हजार दोनशे साठ क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर एक हजार एकशे एकावन्न रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पन्नास रुपये असे होते लासलगाव निफाड येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. असेच रोजचे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.